तर सरा काय खाताय तुम्ही?
पावभाजी.
हा पावासारखं बोला की मोठ्याने.
पावभाजी.
हा तर आमच्यात काय खातोय श्री?
पावभाजी. पावभाजी.
तर या तुम्ही सगळ्यांनी म्हणा पावभाजी खायला. स्वागत आहे तुमचं आपल्या V P vlogs Baramati या चॅनलमध्ये. आहे का नाही? कधी झाली मग?
चांगली झाली.
हा
चांगली झाली ना.
आई दिसतच नाहीये.
माग सर.
हा ना.
पाणी द्या. पाणी द्या.
तर मस्तपैकी
पूजाकडे सरायला लाव की आयला.
आज पावभाजीचा बेत केलाय बघा मस्तपैकी. इथं छानपैकी असे पाव भाजलेले आहेत छान छान.
द्या पाणी.
इथं पावभाजी. पूजा मग काय म्हणती?
मस्त.
काय मस्त
पावभाजी.
म्हणलं काय मस्त. हा
मस्त आहे पावभाजी.
ब्लॉग बघते का आमचं?
बघते.
कसं वाटतं तुला?
बरं आहेत.
हा
बरं आहेत.
होय श्री, ही कुठली मावशी रे? हा
नाव काय मावचं?
आणि पावभाजी कसली झाली आपली?
द्या.
हा तू तू खाल्ली का?
चांगलं.
खातोय की.
एक घास खाऊन दाखव कशी लागती, कशी लागती सांगितलं, कशी लागती? पुढे जाऊन पुढे जाऊन सांगा कशी लागती.
एक नंबर.
एक घास खा उचलून.
मित्रांनो, महत्वाचं म्हणजे आजचा ब्लॉगमध्ये प्रियंकाची आई आलेले आहेत. दोन दिवस झालं. आई कशी पावभाजी छान आहे का?
छान झाले.
काय प्रियंकाची तब्येत काय म्हणते? हा चांगली आहे का?
आता माझ्या
नका, चांगले आहे ना.
झाली सुई एवढी कमी.
<laughs> आणि पावभाजी कोणी केली महत्वाचं म्हणजे
सगळे.
पूजा माऊली.
सगळं श्रेय जात
मावतीने.
हम्म.
पूजाला.
मावतीने.
हम्म.
मग
मावशी
नाही बाबा, मी नाही गेली.
ती सुद्धा म्हणतोय.
मी नाही.
हम्म.
वेद कोणी केली पावभाजी? हम्म
वेद होता का वेद?
नाही, मला नाही माहिती. मी स्कूलला होतो.
बर.
मग ते त्या बारी दाखते ते आता.
आ?
ते
कोथमीर निवडते का?
त्याला चारा एक घास.
पूजा एक नंबर पावभाजी झाली.
हम्म.
कशी केली जरा सांगितलं थोडक्यात.
मी खातो, मी खातो तिथं ते बघ.
मी नाही गेली, काकाने केली.
मग होय प्रियंका, आज जरा चव मला पूजेच्या हातचीच वाटते मला.
तडका मारला.
तडका लगाया मैंने.
तडका लगाया म्हणजे मिरची डाला पूजाने.
हम्म.
ओके.
बिर्याणी करू, बिर्याणी.
आज अप्रतिम झाली हा.
बिर्याणी करू दाजी आपण.
ते सगळे युट्यूबला आपले व्ह्युअर्स म्हणतात बिर्याणी आम्हाला कधी तुम्ही देणार आहे खायला.
चिकन बिर्याणी करू आपण आता. ही वारी आली ना पंढरपूरची, माघारी एखादच झाल्यावर मग आम्ही वारी पंढरपूरपर्यंत पोहोचतोपर्यंत नॉनव्हेज
सगळे आमचे फ्रेंड्स म्हणतात कधी तुम्ही आम्हाला बिर्याणी काय घालणार.
हम्म, हम्म.
तुमचे दहा हजार सबस्क्राईब कंप्लीट झाले.
नुसतं दाखवतात म्हणते ती खायला कधी बोलावत आहे.
वेद सुरत ना वर.
तुम्ही कमेंटमध्ये सांगा तुम्ही पावभाजी कशी करता,
उठलं की गं ते असं करतोय त्यात.
हम्म.
काय झाली या?
कशा प्रकारे पावभाजी केली जाते.
पावभाजी कसली झाली श्री?
इथं इथं दाखव असं असं.
असं करा, तिथं बोला कॅमेरामध्ये, तिथं बघा तो तिथं.
कसलं झालं?
चला मग आता.
तर क- करा मस्तपैकी एन्जॉय. चला सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.
आई तुम्हाला काय बोलायचंय का? तुम्ही पाहता का व्हिडिओ आमचे?
हा पाहतो ना.
मग कोणाचे चांगले जास्त वाटतात, प्रियंकाचे वाटतात का माझे जास्त वाटतात ऍक्टिंग?
तुमचे.
पाणी द्या.
तुमचं.
नक्की का? मग हाय म्हणून तसं म्हण नका.
हा. नाही नाही.
पाणी द्या.
पाणी बरं ठीक.
Bye bye.
बरं चला मित्रांनो, आता आम्ही जेवण करतो.
मला पण दे. तुझं
एवढी तिखट पण नाही वेद.
सगळे पिते ते मला बोलती.